Nischhyayacha Mahameru बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. नरपती हयपती गजपती गणपती भूपती जळपती, पुरंदराणी शक्ती पृष्ठभागी. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा. आचारशील विचारशील दानशील धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील सकळा ठाई. धीर उदार गंभीर शूर क्रियेसी तत्पर, सावधपणे नृपवर तुच्छ केले. देवधर्म गोब्राह्मण करावया संरक्षण, हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. कित्येक दुष्ट संहारिला, कित्येकासी धाक सुटला, कित्येकास आश्रयो जाहला. शिवकल्याण राजा, शिव कल्याण राजा, शिव कल्याण राजा.
महाराष्ट्र, मराठी राष्ट्र, जिथे इतिहास ही गोष्ट नसून शिकवण आहे, कला ही फक्त एक करमणूक नसून समाज घडवणारी आहे, जिथे संस्कृती फक्त ग्रंथांमध्ये वाचली न जाता आचरणात आणली जाते आणि जिथली मराठी भाषा अमृतवाणी बनते, देशा विदेशात असणाऱ्या आपल्या लेकरांची माय होते. या महाराष्ट्राचं मराठी संस्कारांचं बोट धरून तयार झाला आपला कट्टा, Marathi Katta Germany. अहो कट्टा या नावाप्रमाणेच जिथे रोजच्या धकाधकीनंतर दोन क्षण विसावता येतं, गप्पा मारता येतात, सुखदुःख शेअर होतं आणि जिथे आपली माणसं भेटतात, असा हा आपला कट्टा.
नमस्कार, मी Marathi Katta Germany बोलतोय. बरोबर दहा वर्षांपूर्वी म्हणजे एक एप्रिल दोन हजार चौदाला मी जर्मनीमध्ये राहणाऱ्या मराठी लोकांना एप्रिल फूल करायचं ठरवलं आणि माझा जन्म झाला. पण खरं तर शंभर वर्षांपूर्वी पांडुरंग दामोदर गुणे आणि तुकाराम गणू चौधरी ही ज्ञात मराठी माणसं जेव्हा पहिल्यांदा जर्मन भूमीवर आली तेव्हाच माझा जन्म झाला असं मला वाटतं. जर्मनीत राहणाऱ्या मराठी माणसांना एकत्र आणावं, त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हावं, आपले सण उत्सव जोरात साजरे करावेत, अडचणीच्या काळात आपल्या लोकांना मदत करावी, मराठी महाराष्ट्र म्हणून आपलं मराठीपण जपताना मिरवताना जर्मनीतल्या स्थानिक लोकांबरोबर मिसळून संस्कृती जाणून घ्यावी, हा सगळा माझ्या जीवनाचा उद्देश. त्यासाठी कधी मी सहली आखल्या, ट्रेक्स केले, गणे गणेशोत्सव, दिवाळी, संक्रांत सारखे उपक्रम धूमधडाक्यात साजरे केले, जर्मन सण साजरे केले. मराठी शाळा सुरू होऊन युरोपात आपली मुलं मराठी मराठी शिकतायत आणि भारतातल्या आपल्या आजी आजोबांबरोबर मोडकं तोडकं का होईना मराठीत बोलतायत आणि आपसात मराठीत भांडतायत, हे पाहून मला अतिशय अभिमान वाटला. युरोपमधलं आपलं पहिलं वहिलं मराठी ग्रंथालय असो किंवा दहा हजार जर्मनांसमोर जर्मन भाषेमध्ये साजरा केलेला भव्य दिव्य शिवराज्याभिषेक सोहळा असो, प्रत्येक वेळी तुम्ही माझ्या पाठीवर कौतुकाची थापच दिलीत, याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्रातील अनेक कलाकार, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, विचारवंत, उद्योजक, सामाजिक उपक्रमात अग्रेसर असलेले आणि समाजासाठी धडपडणारे तरुण या सर्वांना इथे जर्मनीत मला भेटायला खूप आवडलं. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, भारताचे माननीय पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, विरोधी पक्षनेते, लोकसभेचे सभापती या सर्वांना मला इथे युरोपात भेटायला फक्त तुमच्यामुळे मिळालं. पण खरं सांगू, मला सर्वात काय आवडलं ते तर गेली दहा वर्ष जवळपास दोनशे पन्नास कार्यक्रमांमधून, मग ते आपले पन्नास चित्रपट असोत किंवा विविध सामाजिक कार्यक्रम असोत, या सगळ्या कार्यक्रमांमधून तुम्ही सारे मला नेहमी भेटत राहिलात. जसे मी सुखाचे क्षण अनुभवले तसे बऱ्याच वेळी मला कटू प्रसंगांना सुद्धा सामोरं जावं लागलं. आप अकाली मृत्यू पावलेले आपले काही मराठी तरुण किंवा कोविडच्या काळातील ती कठीण परिस्थिती, ह्या सर्व काळामध्ये तुम्ही सगळे माझ्याबरोबर राहिलात, यासाठी तुमचे खूप खूप आभार. महाराष्ट्राच्या दुष्काळग्रस्त भागातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांच्या शैक्षणिक गोष्टींची जबाबदारी आपण सर्वांनी मिळून स्नेहवन ह्या उपक्रमामधून घेतली आणि आता आपण अनाथ मुलांची जी संस्था आहे बालोद्यान, ह्यासाठी तिथल्या मुलांना सहाय्य करण्यासाठी आपण सगळे मिळून आपला खारीचा वाटा उचलूयात. हे सर्व करताना गेल्या दहा वर्षात माझ्याकडून बऱ्याच चुका झाल्या असतील, ह्याबद्दल तुमच्या काही सूचना असतील तर तुम्हा तुम्ही मला नक्की सांगा. त्यात मी माझ्या कामामध्ये सुधारणा करण्याचा नक्की प्रयत्न करेन. पण एक नक्की सांगतो, असेच एकत्र राहू, भेटत राहू, भांडत राहू, पण एकत्र राहू आणि महाराष्ट्र धर्म वाढवू. Marathi Katta Germany, मराठी अमुच्या ध्यानीमनी. जय हिंद, जय महाराष्ट्र.